नमस्कार मित्रांनो, प्रस्तावित मार्गिका इंटरचेंजेस म्हणजे चौफुले, वेसाईड ॲम्युनिटीज म्हणजे जागतिक दर्जाच्या मार्गिकेलगतच्या सुखसुविधा व्यतिरिक्त आता नवीन अपडेट सांगत आहे. 19 ठिकाणी ही मार्गिका जोडली जाणार परिसरातील इतर शहरं आणि तीर्थक्षेत्रांना. त्यामध्ये प्रामुख्याने यवतमाळ, माहूरगड, पुसद, उमरखेड, हिंगोली, परभणी, गंगाखेड, परळी वैद्यनाथ, अंबाजोगाई, लातूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, औदुंबर, नरसोबाची वाडी, पट्टणकोडोली, ज्योतिबाचा पायथा कोशिरे असेल, पुढे आदमापूर आणि गारगोटी अशा 19 ठिकाणांना जुन्या मार्गिकांवरती आणि काही ठिकाणी नवीन मार्गिकांद्वारे जोडले जाईल. जुन्या मार्गिकांमध्ये संमिश्र असू शकते, नवीन पूर्ण मार्गिका असतील. परळी वैद्यनाथ, नरसोबाची वाडी, आणि कोशिरे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून भविष्यातील नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचवण्यात येतील. आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तोच अभिप्राय कॉपी करून व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती पेस्ट करा. थोडंसं यूट्यूबचं ज्यांना कोणाला पाहता येत नसेल त्यांनी व्हिडिओ पाहताना चॅनलच्या नावावरती क्लिक करून व्हिडिओ सेगमेंटमध्ये जाऊन आपले गेल्या 1.5 महिन्यातले नागपूर गोवा एक्सप्रेसवे शक्तिपीठ महामार्गाची सगळी अपडेट पाहावी.